राजतंत्र चाहे प्रजातंत्र हो, इस जीवन का एक मंत्र हो, इस दर से कोई मायूस नहीं जाएगा, इस दर से कोई मायूस नहीं जाएगा, इस दर से कोई मायूस नहीं जाएगा. राजा से सेवक बनकर दिखलाएगा,
ताब्यात मिळाले, तुझे पैसे तुला मिळाले. धन्यवाद.
राजा से सेवक बनकर दिखलाएगा.
नमस्कार. आज आपल्या जनता दरबारमध्ये जो आपण रविवारी जनता दरबार घेतला होता त्याच्यामध्ये एक विषय आला होता. हा गुलबर्ग्याचा आहे विजय रेड्डी म्हणून, तो दत्तनगर भागामध्ये राहतो. ह्यांनी मागच्या वर्षी गणपतीमध्ये याची एक ही रिक्षा होती एम एच बारा यू बेचाळीस झिरो नऊ. ही रिक्षा यांनी पस्तीस हजार रुपयाला घेतली. यांनी ही रिक्षा पस्तीस हजार रुपयाला एक जणाकडनं घेतली होती आणि ती साधारण सहा सात महिने ही रिक्षा यांनी चालवली. परंतु यांनी ही रिक्षा चालवल्यानंतर ना याच्या म्हणण्यानुसार ही रिक्षा चोरीला गेली गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी, मागच्या वर्षी दोन हजार बावीसच्या गणपती विसर्जनाला दुसऱ्या दिवशी ही, ही रिक्षा चोरीला गेली ह्याच्या दारातून. त्यांनी ती पोलीस कंप्लेंट केली. परंतु आता एक वर्ष झालं, आज गणपती चालू आहे, बरोबर एक वर्षाने आपला जनता दरबार दोन दिवस अगोदर होता, त्यावेळेस हा माझ्याकडे आला. यांनी जनता दरबारामध्ये त्याचा प्रश्न मांडला आणि त्याच दिवशी मला ह्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या की ह्यांनी ती गाडी ही गाडी त्याच्यापाशी चोरीला गेल्यानंतर आता हा साधारण एक वर्षाने ही गाडी याला कात्रजच्या भागामध्ये दिसली होती. त्याने मला फक्त काही गोष्टी किरकोळ गोष्टींचा ट्रेस दिला होता की अशा अशा ठिकाणी मी ती गाडी पाहिली होती, त्या मुलांनी त्या टपरीवाल्याकडे चावी फेकली आणि तो पळून गेला. आणि नंतर ना मग या सगळ्या गोष्टीचा मी एक दिवसामध्ये ट्रेस आउट केला आणि दुसऱ्या दिवशी गाडी कुठे आहे कुणाकडे आहे या सगळ्या गोष्टीचा खुलासा झाला. गाडी माझ्याकडे आणून लावायला लावली. ज्याच्याकडे ही गाडी होती त्याची सुद्धा अडचण अशी होती की ह्याला ज्यांनी गाडी विकली होती त्याला बी त्यांनीच विकली होती दुसऱ्याने. म्हणजे जी गाडी चोरीला गेली याचा अर्थ ही गाडी ह्याच्याकडनं चोरीला गेली होती, ज्यांनी काढून नेली होती ती गाडी ज्यांनी ह्याच्याकडनं काढून नेली ह्यांनीच याला विकली होती आणि ती त्यांनी त्यांनी काढून नेली आणि परत दुसऱ्याला विकली. दुसऱ्याला विकली पंचावन्न हजार रुपयाला, ह्याला विकली पस्तीस हजाराला, दुसऱ्याला विकली पंचावन्न हजाराला. आणि त्याच्यानंतर ना मग मी त्याला आणला, त्याच्याकडनं सगळ्या गोष्टी, ज्याच्याकडे ही गाडी होती त्याला आणला, त्याच्याकडनं या सगळ्या गोष्टींचा खुलासा झाला.
थोडंफार लटके झटके होतात ते झाले आणि त्याच्यानंतरनं मग सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या बाहेर यायला लागल्या. आज ज्याच्याकडं ज्याला त्याला त्या गाडीवाल्याला पण ज्यांनी टाकला होता पंचावन्न हजाराला, त्याला पस्तीस हजाराला, तो होता लातूरला. आज पाचशे किलोमीटरवरनं तो, मी कालच्याला त्याला फोन केला होता, आज तो पाचशे किलोमीटरवरनं गाड्या नाही म्हणून टू व्हीलरवरती निघालाय. तो आता साधारण पाटसच्या पुढं आलाय. पण असं त्याच्यामध्ये ठरलं की ह्यांनी साधारण एक वर्षभर ती गाडी वापरलेली आहे. ही गाडी ह्यांनी वर्षभर गाडी वापरली, ह्यांनी बऱ्याच गाडीचं नुकसान केलं होतं, म्हणून त्या गाडीमधले आज ही गाडी ज्याच्याकडे त्यांनी पंचवीस हजार रुपये याला द्यायचे आणि ही गाडी जी माझ्याकडे, ही गाडी परत ज्या मालकाकडनं आम्ही ओढून आणली होती ह्याच्यासाठी, त्याला ती गाडी परत द्यायची. म्हणजे आज ह्याचं पस्तीस हजार रुपये जे ह्यांनी दिले होते, ह्याची गाडीची शिप वजा करता सात आठ महिन्याची या गाडीचं झालेलं नुकसान ह्या सगळ्या गोष्टीचं पाहिल्या तर दहा हजार रुपये त्यांनी म्हणला मला माफ करा, मी पण गरीब आहे, मला दहा हजार रुपये सोडायला लावा कारण माझं नुकसान झालं. कारण आता आपण पाहिलं तर गाडीची एकदम चांगली कंडिशन आहे, आपण पाहू शकतो रिक्षाची कंडिशन त्यांनी एकदम चांगली केली आहे, छान बनवली आहे रिक्षा. आज दोन्ही विषय झाले, एक तर ह्याला पंचवीस हजार रुपये परत मिळाले आणि गाडी ज्यांनी या गाडीला खर्च केला होता, ज्याच्याकडे आता गाडी होती त्याला ही गाडी परत आज मी त्याच्यात त्याची चावी देतोय गाडीची. तू रे कुठे काळे पैसे दे आले का बघ, हे पाच हजार पाचशे रुपये त्यांनी ऑनलाईन विजय रेड्डी याच्यासाठी केले. हे बघ रे, आलं का तुझं नाव दिसतंय? हां, एकोणीस हजार पाचशे रुपये याच्या ताब्यात गेले, याला पंचवीस हजार पोचले. तुझी तुझी गाडीची चावी, तुझ्या ह्याच्या गाडीची चावी त्याच्या हातात दिली.
Yeah.